राज्याचे महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी नागपुरातील खामला इथं असलेल्या दुय्यम निबंधक कार्यालयात अचानकपणे धाड टाकत झाडाझडती घेतली. या झाडाझडती दरम्यान मंत्री बावनकुळे यांनी कार्यालयातील प्रत्येक कपाट, फाईल आणि कागदपत्रांची बारकाईनं पाहणी केली. तसंच उपस्थित अधिकारी, माहिती अधिकारी अ त कपले, राज्य जनमाहिती अधिकारी तथा सहदुय्यम निबंधक वर्ग 2 नागपूर क्रमांक 4 आणि कर्मचाऱ्यांच्या हालचालींवर सुद्धा लक्ष ठेवण्यात आलं. झाडाझडती दरम्यान काही संशयास्पद कागदपत्र आणि रोख रक्कम आढळल्याची माहिती मिळतेय. या कारवाईमुळे निबंधक कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. संबंधित अधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण सुद्धा मागवण्यात आलंय. सामान्य नागरिकांच्या कामासाठी पैशांची मागणी केल्याच्या तक्रारीनंतर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी नागपूर इथल्या दुय्यम निबंधक कार्यालयावर धाड टाकली. तपासणी दरम्यान गैरप्रकार उघडकीस आल्यानं प्रशासनात खळबळ माजली आहे. या आधी सुद्धा सावनेर आणि अमरावती इथल्या निबंधक कार्यालयांवर अशाच प्रकारे महसूल मंत्री बावनकुळे यांनी अचानक धाड टाकून तपासणी केली होती. राज्यभरात महसूल विभागातील अनियमिततेवर कारवाई करण्यासाठी बावनकुळे हे ऑन फील्ड मोहीम राबवतायत.
कार्यालयात तुम्ही अचानकपणे येऊन धाड टाकलेली आहे, अनियमितता इथे पाहायला मिळाली आहे.
नाही, आता ते संध्याकाळपर्यंत रिपोर्ट येईल. आमचे JDR check करताय, पोलीस चेक करतायत. या संपूर्ण कारवाई झाल्यावर याचा अंतिम निर्णय आम्ही करू.
काही कॅश होती ड्रॉवरमध्ये, ती तुम्ही बघितलेली आहे, पोलीस देखील बोलवले होते.
हा, ते ड्रायव्हर लॉक केलेलं होतं, त्यात पैसे होते, ते पोलिसांना दिले आहे, पोलीस तपास करताय.
नक्कीच, ज्याप्रमाणे अनियमितता होतात अन्य ठिकाणी, याप्रमाणेच तुमचं धाडसत्र संपूर्ण राज्यभरात राहणार आहे का? वचक बसवण्याकरता जो दलालांचा सुळसुळाट असेल किंवा अवैधपणाने पैसे घेतले जातात नागरिकांकडनं,
ते आम्ही चेक करतोय. ज्या ज्या ठिकाणी मला तक्रारी येतात त्या ठिकाणी मी स्वतः जातो आहे. अजूनही राज्याच्या काही कार्यालयात तक्रारी माझ्याकडे आहे, त्याही तपासणार आहे.
तर आपण बघितलं की शहरातील दुय्यम निबंधक कार्यालय नंबर 4 मध्ये इथे जे बावनकुळे आहेत त्यांनी अचानकपणे येऊन धाड टाकलेली आहे. काही तक्रारी इथल्या मिळालेल्या होत्या आणि त्यानंतर आपण बघितलं की इथे पोलीस आलेले आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येईल आणि त्यानंतर काय कारवाई करायची हा निर्णय घेण्यात येईल आणि संपूर्ण राज्यभरात अशा प्रकारचं धाडसत्र हे चालवण्यात येणार आहे, जेणेकरून अशा अवैध भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर जे आहे वचक बसावा या दृष्टिकोनातून पुढे देखील अशा प्रकारचं धाडसत्र सुरू राहणार आहे. क्षितिजा देशमुख, Lokmat, Nagpur.